नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वातीस किचनमध्ये. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि मकर संक्रांत स्पेशल आज मी बनवते पुरणपोळी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
हा.
चला रेसिपीला सुरुवात करूया.
हो, आणि मम्मीने ही रेसिपीमध्ये बनवलेलं आहे आमटी, शिकरण आणि ऑफकोर्स पुरणपोळ्या.
हम्म हा, पूर्ण आपण पूर्ण आज पोळ्याचा स्वयंपाक करणार आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये पुरणपोळी आहे, कटाची आमटी आहे, गुळवणी आहे आणि शिकरण पण आहे, भजी आहेत, कुरवडे आहेत.
हा,
पूर्ण आपण मस्त अशी पुरणपोळीची थालीच बनवणार आहे.
थालीच बोलू शकतो. हा,
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मेन सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया.
चल.
तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर ही हरभऱ्याची डाळ शिजत घालायची आहे. तर बघा, इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि मी पाव किलोच्या आज पोळ्या बनवून दाखवणार आहेत तुम्हाला. तर मी पाव किलो डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची, म्हणजे चण्याची डाळ. तर डाळ आपण आता धुवून घेऊया पहिली. तर बघा, दोन पाण्यानं मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धा चम्मच याला तेल लावून घेऊया डाळीला आणि अर्धा चम्मच या पाण्यामध्ये तेल ओतूया आणि ही डाळ चांगलं आपण अशी सगळीकडून तेल ह्याला लावून घेऊया. तर सगळीकडून आपण छान तेल लावून घेतलंय सगळ्या डाळीला. आता पाणी पण छान गरम झालंय, पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण ही सगळी डाळ ह्याच्यामध्ये आता शिजायला टाकूया. तर बघा, डाळ शिजायला टाकली, आता आपण हलवून घेऊया. आता डाळ शिजते ना तोपर्यंत आता आपण पीठ मळून ठेवूया. म्हणजे पीठ अगोदरच मळून ठेवलं ना खूप चांगलं पीठ भिजतं, मऊ होतं आणि पोळ्या आपल्या अगदीच मऊ बनतात. चला पीठ मळून घेऊया. तर आता आपण पीठ मळून घेणार आहे आणि पिठामध्ये थोडासा आपण मैदा मिक्स करणार आहे. अर्धा गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा, म्हणजे पोळ्या आपल्या फुटत नाहीत आणि पोळ्या पण छान मऊ बनतात. हे बघा, मी साधारण एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि मैदा चाळून घेते मी आणि त्याच्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ. एक वाटी मैदा असेल ना तुम्ही दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्या. तर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि थोडीशी हळद घालूया पिठामध्ये. आता पीठ आपण छान मळून घेऊया. आता हे मिक्स करूया सगळीकडं. हळद आणि मैदा मीठ टाकलेलं आहे ना, चांगलं मिक्स करून घेऊया आणि पीठ मळून घेऊया.
थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ मळणार आहोत. जास्त पातळ पण नाही आपल्याला करायचं आणि जास्त घट पण नाही करायचं. अगदी मऊ सूद असं पीठ मळून घ्यायचं आणि डाळ शिजते ना तोपर्यंत आपलं पीठ पण चांगलं मुरतं. तर बघा पीठ आपलं छान मळून झालंय. आपण काय करूया, पिठाला थोडंसं तेल लावूया सगळीकडे छान. बघा मी एक चमच तेल लावते आणि तेल टाकून अजून छान मळून घेते बघा पीठ. म्हणजे पीठ आपलं छान मुरेल आणि मऊसूद बनेल. आणि माझी आई तर ना ही पीठ गव्हाचं ना पाट्यावर चेचायची, चेचून चेचून त्याला एवढं मऊ करायची ना, मग पोळ्या एवढ्या मऊ बनायच्या ना, तुम्ही जर पोळी अशी गुळवणी टाकली ना ती आपोआप विरघळून जायची. तर आता माझ्याकडे पाटा नाही, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं पाट्यावरतीच चेचून. आणि माझी आई ना पुरण देखील पाट्यावरच वाटायची वाटते. आता ही ती अशाच पोळ्या बनवते. आणि पाट्यावर जे वाटून ज्या पुरण पोळ्या बनवतात ना त्या पोळ्यांना खूप छान चव असते. तर बघा पीठ आपलं छान मळून झालंय. आता पीठ ना मी एका वाटीमध्ये काढून ठेवते बघा. तर बघा डाळ आपली शिजते आणि आपण काय करायचं, हे हा जो कडेला आलेला पेस आहे ना, तेल टाकल्यानंतर असा पेस येतो बघा कडेला, हा जरा आपण काढून घेऊया. आणि इकडे बघा भात पण आपला शिजलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण डाळ शिजू घालायची, भात शिजू घालायचा, पीठ मळून घ्यायचं, ज्या ज्या अशा सगळं आहेत ना छोटी मोठी कामं ती सगळी आपण करून घ्यायची अगोदर, म्हणजे ना पोळ्या बनवायला वेळ नाही लागत. डाळ शिजते तोपर्यंत आपण सुंठ बडीशेपू बारीक करून घेऊया. हे बघा सुंठ आणि बडीशेप. तर बघा हे छान वाटून झाले. आता आपण हे ना चाळून घेऊया. ह्याच पिठाच्या चाळणीने आपण चाळून घेऊया. बघा चाळून घेतलं आणि हा जो स्वतः आहे ना तो आपण टाकून द्यायचा. तर बघा आता आपण आमटीसाठी मसाला वाटून घेऊया. तर बघा आमटीसाठी मी काय काय घेतलंय इथे बघा, अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलंय, सुकं घेतलं तरी देखील चालेल पण मी ओलं घेतलंय. आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेत आणि भरपूर असा कढीपत्ता घेतलाय बघा. आणि दोन गड्डे लसूण सोलून घेतलाय आणि अद्रकचा एक तुकडा घेतलाय बघा, मोठा असा एक बघा असे तुकडे घेतले चार. आणि कोथिंबीर आणि हळद आणि जिरे. बस आपल्याला एवढाच मसाला लागणार आहे आमटीसाठी. मी जास्त मसाला नाही वापरत आमटीसाठी. एवढा जरी मसाला वापरून तुम्ही जर आमटी बनवताल ना, आहा काय मस्त होते आमटी. आणि मी माझ्या घरात अशीच आमटी नेहमी बनवते, तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, जिरे, लसूण, फक्त जिऱ्याची आणि लसणाची पेस्ट करून घेऊया अगोदर आपण. तर हे बघा मस्त अशी आपण पेस्ट करून घेतली. हे बघा ही मी काढून घेते आणि एका साईडला ठेवते.
याच मिक्सरच्या भांड्यात आपण खोबरं वाटून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरचे दांडे टाकले तरी पण चालेल, थोडीशी कोथिंबीर. आणि ही आता आपण थोडंसं अर्ध बबडं करून घेऊया खोबरं. थोडंसं जाडसर खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे बघा आमटीसाठी. बघा इथं मी काढून ठेवते. एवढासं बस, हे बघा एवढासं जाडसर खोबरं आपल्याला बस झालं. तर बघा आपण इथे जाडसर खोबरं थोडं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच खोबऱ्याच्या ह्याच्यामध्ये हे सगळं खोबरं आपण टाकणार आहे. आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या ह्याच्यात टाकूया. आणि ह्या ज्या कोथिंबीरच्या दांड्या आहेत ना आणखीन ह्याच्यामध्ये टाकूया आपण. अर्धा चमच हळद, आणखीन थोडेसे जिरे टाकते. आता याच्यामध्ये पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा मस्त बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. तर आता बघा हा जो आहे ना हा बघा आपला आमटीचा मसाला वाटून तयार आहे. तर बघूया आपण डाळ शिजली का. तर बघा थोडीशी मला अजून कच्ची वाटते डाळ, आणखी थोडी पाच मिनिटं आपण शिजवूया डाळ. आणि डाळ छान शिजली. याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. डाळ पण छान शिजली आहे. आता याची येळवणी काढून घेते. बघा आपल्याला जेवढी आमटी बनवायची आहे ना तेवढी आपण याच्या वेळ येळवणी काढून घेतलेलं आहे बघा. आणि अशी येळवणी काढून तुम्ही आमटी बनवताल ना खूप छान होते. ते बघा तिकडे गरम करायला ठेवली आहे. आणि आता आपण ही जी डाळ आहे ना त्याच्यामध्ये आता आपण गूळ टाकूया. गूळ टाकला की त्याच्यामध्ये सून बडीशेपची पावडर टाकायची, वेलची पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि सर्व छान याच्यामधलं गुळाचं पाणी सुकवून घ्यायचं. मग आपलं पुरण तयार झालं.
तर चला आता आपलं पुरण थंड होतंय तोपर्यंत आपण आमटी बनवून घेऊया. आता बघा आमटी बनवण्यासाठी बघा मगाशी येळवणी काढलेला आहे ना, ती येळवणी मी ते गरम करायला ठेवलेलं आहे. आता या येळवणीमध्ये आपण चटणी टाकणार आहोत. तर बघा या येळवणीमध्ये मी दोन चमच चटणी टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकते बघा आणि छान उकळी काढून घेते. आणि आता आपण देणार आहे आमटीला फोडणी. टोप गरम झालाय, आता मी त्याच्यामध्ये टाकते तेल चार, मी चार चम्मच तेल टाकलेलं आहे. मस्त आपल्याला अशी एकदम कटाची आमटी बनवायची आहे, एकदम असा कट आला पाहिजे वर. आणि ही मी आपली ना साध्या सिंपल पद्धतीमध्ये आमटी बनवते, एकदम कमी मसाल्यामध्ये. आणि तेल छान गरम झालंय, त्याच्यामध्ये टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडला की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे जिरा आणि लसूणची पेस्ट, लालसर खोबऱ्याचा वाटण. आहा, काय सुगंध आला. ही जी पेस्ट आहे ना खोबऱ्याची करून घेतलेली ती आपण हळद टाकूया. तुम्ही बघू शकता मसाला आपला छान भाजून झालेला आहे, तेल पण सुटायला लागलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे घाटी मसाला. आपण येळवणीमध्ये दोन चम्मच चटणी टाकलेली, आता आपण आणखीन दोन चम्मच टाकूया बघा, एक दोन. हा छोटा चम्मच आहे ना, तर मी आणखीन चार चम्मच टाकते बघा. आणि तुमच्या हिसाबात तुम्ही टाका, तितकं तिखट खाता तुम्ही तेवढी. तर आता चटणी टाकल्यानंतर ही चटणी आहे ना मसाल्यामध्ये छान आपण तळून घेऊया बघा. ही जी येळवणी आहे ना काढलेली आपण, आता ही आमटी आपण त्याच्यामध्ये ओतूया आणि पटकन झाकण मारूया. म्हणजे फोडणी आपली छान बसली बघा, एकदम चारदिशी आवाज आला, म्हणजे आपली फोडणी छान बसलेली आहे. उघडून बघूया आपण. आहा, मस्त फोडणीचा वास बसलेला. मस्त अशी आपण याला चांगली दणकून उकळी काढूया. तर दहा मिनिटं तर छान उकळी काढून घेऊया आपण. तर बघा आता आपण काय करूया, हे जे पुरण वाटलेलं आहे ना बघा, सोनूने वाटलं मी आमटी बनवूस तर, तर आता आपण थोडंसं पुरण या आमटीमध्ये टाकूया, म्हणजे त्याला तिखट गोड असा स्वाद येईल छान. आता पुरण टाकल्यानंतर आपण छान दहा मिनिटं याला उकळी काढून घेऊया. हे आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर. मस्त उकळी काढून घेऊया आमटीला.
काय वास येतोय आमटीचा, ओ my God, एक नंबर.
मस्त वास येतोय ना.
असं वाटतं जेवावं लगेच आता.
चला आता मी काय करते, आमटी आहे ना दुसऱ्या गॅसवरती उकळी काढायला ठेवते आणि या गॅसवरती पोळ्या बनवून घेते. तर बघा आपली आमटी मस्तपैकी बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त कट पण आलेला आहे. आता आमटी आपली तयार आहे. आता आमटी मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि शिकरण बनवून घेते. साजूक तूप, आता तूप टाकलं की याच्यामध्ये आपण टाकणार आहे वेलची पावडर. वेलची पावडर थोडीशी आपली तेलामध्ये ह्याच्या साजूक तुपामध्ये टाकली ना, आता आपण टाकायचं आहे ह्याच्यामध्ये दूध. आपण ह्याच्यामध्ये टाकूया साखर.
आता बघा मी तीन ते चार चमच साखर टाकलेले आहे. जास्त गोड पण नाही आपल्याला बनवायचं, कारण की आपल्या पोळ्या गोडच असतात. आता साखर टाकली की आपण ह्याला छान उकळी काढून घेऊया. आणि केळी आपण आताच नाही टाकणार, केळी आपण नंतर टाकायची. जेव्हा आपण जेवायला बसतो ना त्या टायमाला याच्यामध्ये केळी टाकूया. तुम्ही जर गरम दुधातच केळी टाकसाल ना, केळी खूप काळी पडतात आणि फिसफिशीत होतात. आणि बघा छान उकळी काढून घेतली आपण. आता आपलं शिकरण तयार आहे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. तर चला आता मस्त आपण पोळ्या करून घेऊ, लाटून घेऊया. आणि बघा पीठ किती मऊ भिजलंय, हे बघा मस्त असं पीठ मऊ पण झालेलं आहे. आपण मस्त अशा आता पुरण पोळ्या बनवून घेणार आहे. आणि पुरण आपण जास्तच भरायचं आहे. पोळी कशी अशी एकदम अशी गुबगुबीत पाहिजे बघा, अशी एकदम चपातीसारखी नाही बनवायची आपण. पुरण भरपूर भरायचं आणि एकदम गुबगुबीत पोळी अशी बनवायची. आणि जास्तीचं पीठ आपण आता काढून घेऊया. हलक्या हातानं पोळी लाटून घेऊया आपण. पोळी फुटते का तरी अजिबात पोळी फुटत नाही, काय नाही. आणि एकदम छान लाटायला पण येते बघा. सगळ्यात अगोदर तुम्ही काय करा, डाळ शिजू घातली का लगेच पीठ मळून घ्या. आणि तोपर्यंत पीठ पण आपलं सगळा स्वयंपाक होस्तोवर आपलं पीठ पण छान मुरतं ना आणि मऊसूद होतं. मला जेवढी छोटी मोठ्या पोळ्या करायच्या तेवढ्या करा. आणि माझ्या पोळ्या मोठ्याच असतात, कारण की मला सवयच आहे पहिल्यापासून <laughs> मोठ्याच बनवते मी. आणि सगळ्या पोळ्या आज आपण साजूक तुपात बनवणार आहे. आता आपण थोडंसं तूप टाकूया. आणि तुम्ही बघू शकता पोळी आपली किती मस्त फुलली या.
हम्म.
पोळी फुलायलाच पाहिजे, वाव, तरच पोळी बनवल्यासारखी वाटते मला तरी.
हम्म.
वाव, काय पोळी फुलली. आपला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मेन सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.